नमस्कार सर्वांना, नमस्कार मित्रांनो. सर्वप्रथम कसे आहात? जेवण झालं का? कमेंट करा. जेवण झालं का तुमचं मित्रांनो? कमेंट करा. नक्कीच आपण गप्पा मारूया. कुठून आहात, कसे आहात, कमेंट करा. जेवण झालं का नाही तुमचं? मित्रांनो, आता कालच एक भव्य दिवस आदत हिंद केसरी मैदान पार पडलं विरकरवाडी या ठिकाणी. आणि या मैदानात आपण पाहिलंच की बैलगाडी क्षेत्रातील देव आपला लाडका बकासूर विक्रमादित्य बकासूर. मित्रांनो, बकासूर सोबत पाहिला कार्तिक. कार्तिक आणि बकासूरने गट क्रमांक 21मध्ये पळत असताना सुटा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाले. त्यानंतर सेमी क्रमांक 1मध्ये कार्तिक आणि बकासूर वर्सेस कंदूर राजा आणि पाखरे अशी लढत झाली. या लढतीचा निकाल तास क्रमांक 7 धावत असलेली गाडी कंदूर राजा आणि पाखऱ्या यांनी बाजी मारली. म्हणजेच काय तर आपल्या लाडक्या बकासूरची सेमीला हार झाली. पण पुन्हा एकदा बकासूर सज्ज होतोय एक नवीन मैदान गाजवण्यासाठी, कमबॅक करण्यासाठी. ते मैदान कोणतं? त्यानंतर मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर. मथुर 1001 आपल्याला भाडरे या ठिकाणी पाहताना दिसला होता. पहिली बिनजोड झाली लाडू आणि मथुर वर्सेस शाहीर या लढतीमध्ये. त्याच मैदानात पुन्हा एकदा मथुरने कमबॅक केला टिटवीसोबत पण आणि बिनजोडचा मानकरी झाला. आणि पुन्हा एकदा मथुर सज्ज होतोय कमबॅक करण्यासाठी. ते मैदान कोणतं? त्याचबरोबर वेगाची पंचमंत केसरी सर्जा. सर्जा देखील आपल्याला नक्कीच पाहताना दिसणार आहे. कोणत्या मैदानात? भुंगा असेल, विठ्ठलानाचा तेज असेल, दिवाने असेल, हे नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल यांच्यावरतीच आपण गप्पा मारणार आहोत. तर लाईक करून घ्या आणि तुम्ही नक्की कुठून बोलताय, म्हणजे कुठून आहात आणि जेवण झालं का नाही कमेंट करा. मित्रांनो, 24 ऑगस्टला भव्य दिव्य हे दोन मैदान पार पडतायत. तर ते मैदान कोणते आहेत हे आपण आधी पाहूया. मित्रांनो, काशी विश्वेश्वर पिंपळेश्वर यात्रेनिमित्त व विजूभाऊ खवळे यांच्या वाढदिवसानिमित्त घाटावरील नामांकित व पारदर्शक भव्यदिव्य बिनजोड मैदान रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 या दिवशी पार पडतंय. ठिकाण असणार भुरकवडी, भुरकवडी फाटी वडूज. आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणे, रायगड, पालघर यांच्या नियमानुसार होणार आहे. या मैदानात सत्कार मूर्ती असणार आहेत शेवाळे आबा आणि मथुरचे मालक म्हणजेच राहुलभाई पाटील हे असणार आहेत. समालोचक करतील राहुल भोईर, मुंबई.
त्यानंतर या मैदानात मित्रांनो हुशार पंच मुस्ताक भाई खटाव आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव हे असतील. निकाली पंच कोण असेल तर निकाली पंच असेल कार्लोस पैलवान, सुनील वाघमारे. मंडप सौजन्य गुरव मंडप, सोनू गुरव चोराडे. निशान पंच आणि टोकन पंच नंबर टेकर सतीश लाईव्ह. लाईव्ह कोण असेल तर पित्र लाईव्ह असेल मित्रांनो. आणि आयोजक असतील विजूभाऊ खवळे, मित्र परिवार नेर पुसेगाव. त्यानंतर अजून एक मैदान पार पडतंय, मोरगावचं मैदान, स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ निमित्त आयोजित भव्य मोरया केसरी पर्व तिसरं. ठिकाण दिनांक ठिकाण असणार आहे मौजे जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात 1 नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला 71,000, 3 नंबरला 51, 4ला 31, 5ला 21, 6ला 15, 7ला 11,000. प्रवेश फी असेल 1,000 रुपये. मैदान सौजन्य श्री बाळासाहेब श्री बळीराम आप्पा शेळके, वडगाव पुणे. प्रसिद्ध बैलगाडा मालक रमेश दादा जाधव, सरपंच जोगवडी. या मैदान मित्रांनो क्वार्टर फायनल देखील होईल. 11,000, 2ला 6, 3ला 5, 4ला 4, 5ला 3,000, 6ला 2,000 आणि 7 नंबरला 1,000. आणि लाईव्ह असेल स्टेज लाईव्ह. हे मैदान महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका नियमानुसार होईल. झेंडा पंच कोण असेल तर धनावडे बापू कोरेगावकर आणि बाळासाहेब खोमने. नंबर टेकर मिथुन मदने, सुनील झांबरे. समालोचक मयूर तळेकर, विंग विकास सर जगदाळे आणि रणजित सर बनसोडे, तुषार नाळे हे समालोचन करतील. मित्रांनो, मथुर आपल्याला बिनजोड मैदान पाहताना दिसेल, कारण त्या मैदानात राहुलभाई पटेल हे सत्कार मूर्ती असणार आहेत. आणि बकासुर आपल्याला नक्कीच 3 फेऱ्याच्या मैदानात मोरगाव या ठिकाणी मोऱ्या केसरी मैदान पाहताना दिसेल.